घरकामात अडकलेल्या महिलांचं आर्थिक सक्षमीकरण करण्याचं काम बचत गट करतात. मात्र सक्षमीकरणाच्या वाटेवरती बसलेल्या महिलांची आर्थिक फसवणूक करून त्यांच्या भोवती अंधश्रद्धेचा ट्रॅप लावण्याचा धक्कादायक प्रकार धाराशिवमध्ये समोर आलाय. धाराशिवमधील तांदुळवाडी इथे कुलस्वामिनी महिला बचत गटाच्या सचिवांनी विश्वासात घेऊन फसवणूक केल्याचा आरोप बचत गटातल्या इतर महिलांनी केलाय. आधी पैसे घेतले, पैसे परत मागायला गेल्यावर अंगात दैवी शक्ती असल्याचं सांगत धमकावत असल्याचं महिलांनी आरोप केलाय. महिलांना काळ्या जादूची भीती दाखवली जाते. गावात भीतीचं वातावरण आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून महिलांची भेट घेत आता समजूत घालण्याचा प्रयत्न केला जातोय. धाराशिवमधल्या तांदुळवाडीतला हा प्रकार आहे. बचत गटाच्या महिलांना लाखो रुपयांचा गंडा घालण्यात आलेला आहे आणि हा गंडा घालत असतानाच जे कारण देण्यात आलेलं आहे ते अंधश्रद्धेचं आहे.
सखोल चौकशी केली असता असं निदर्शनास आलं की गावामध्ये एक बचत गट आहे. त्या बचत गटामार्फत बरेचसे आर्थिक व्यवहार त्यामध्ये झालेले आहेत आणि त्या व्यवहारामध्ये एका महिलेने त्या बचत गटाची सचिव म्हणून आहे, तर त्यांनी बऱ्याच महिलांकडून पैसे घेतलेले आहेत आणि ते परत देण्यासाठी टाळाटाळ करत आहे. मग ते पैसे त्यांनी मागू नये आमच्यावर, ते पैसे मागू नये म्हणून त्यांनी असे प्रकार करून ह्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला असं जाणवलं.